लहान मुलं ही सर्वानुरूपे देवाचा अंशच मानली जातात. लहान वयातील त्यांचा निरागस चेहरा अगदी मन भावूक करणारा असतो. निर्मळ मन, स्वच्छंदपणे बागडणं हा त्यांचा नेहमीचा दिनक्रम. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद कधीही हिरावू नये असं प्रत्येकाला वाटतं. मात्र सर्वांच्याच नशिबामध्ये हा आनंद असतोच असं नाही. घरातील कुटुंब प्रमुख दगावल्यामुळं अनेकांचं बालपण हिरावून घेतलं जातं. अनेक लहानग्यांचं छत्र हरपलं जातं. त्या मुलांच्या उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न कुटुंबातील इतर सदस्यांवर येतो. मात्र आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं त्यांना शिक्षण सोडून पोटाची खळगी भरण्यासाठी प्रयत्न करावा लागतो. कधी कधी हे मुलं शिक्षण सोडून काही प्रसंगी वाईट मार्गाला देखील लागतात. या परिस्थितीमध्ये हरपलेलं छत्र आपण त्यांना परत मिळवून देऊ शकत नाही. मात्र ज्या लहान वयामध्ये त्यांना खरी शिक्षणाची आणि उदरनिर्वाहाची गरज आहे, किमान त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करू शकतो, हा विचार संगमनेरमधील सह्याद्री ॲग्रोव्हेटचे संस्थापक नितीन हासे या उद्योजकाच्या मनामध्ये आला आणि त्यांनी एक अभिनव उपक्रम सुरू केला. शेतकरी आणि शेतमजूर कुटुंबातील मुख्य व्यक्ती दगावल्यामुळं मुलांवर आलेल्या संकटामध्ये लहानग्यांचे हाल होऊ नयेत यासाठी 10 वर्षांपर्यंत असणाऱ्या मुलांच्या उदरनिर्वाहाचा खर्च करण्याची जबाबदारी sahyadri agrovet टीममार्फत घेण्याचा अभिनव उपक्रम त्यांनी सुरू केला. हा प्रवास खरा सुरू झाला तो म्हणजे कोरोनाच्या भयंकर लाटेपासून. सगळं जग अडचणीमध्ये असताना या लहानग्यांना आधार देण्याचा प्रवास सुरू झाला. कोरोना संपला, मात्र आयुष्यातील सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून 100 मुलींना दत्तक घेण्याचा आणि त्यांचं पालकत्व स्वीकारण्याचा ध्यास मात्र अजूनही संपला नाही. सामाजिक बांधिलकी विचारात घेऊन गेली 2 वर्षांपासून सुरू केलेला हा उपक्रम आज प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम सह्याद्री टीममार्फत केलं जात आहे. ही मदत छोटी का असेना, मात्र ती केल्यामुळं जर त्या कुटुंबाला आधार मिळणार असेल किंवा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण होणार असेल तर ती नक्की करावी. आणि हाच ध्यास मनामध्ये ठेवून sahyadri agrovet टीममार्फत हा उपक्रम राबवला जातोय, अशी माहिती संचालक नितीन हासे यांनी सी न्यूजशी बोलताना दिली आहे.
तर हा जो काही we care या उपक्रमाअंतर्गत आम्ही मुलींना दत्तक घेण्याचा उपक्रम कोरोनाच्या कालावधीत चालू केला होता. एक कंपनी म्हणून चालवत असताना आम्ही कृषी क्षेत्रातील विशेषतः जनावरांसाठीचे उपक्रम आणि उपकरणं बनवतो. ती उपकरणं ह्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या गोठ्यामध्ये वापरली जातात आणि हे सर्वजण आज आम्ही जे काही आहोत हे या समाजाने म्हणजे शेतकरी वर्गाच्या सहकार्यामुळेच आहे. आणि ज्यावेळेस कोरोनाच्या कालावधीमध्ये पूर्ण समाज, पूर्ण जग अडचणीत असताना आपला त्यामध्ये सामाजिक वाटा, सहकार्य काय असावं हा विचार असताना त्यावेळेस आम्हाला हा उपक्रम सुचला. त्यावेळेसचा छोटा विषय असा होता की कोल्हेवाडीची एक मुलगी ही अनाथ असल्याचं आमच्यापर्यंत पोहोचलं आणि त्यासाठी आपण काय करू शकू हा विषय आमच्या कोर टीमसमोर होता. तर त्यावेळेस आपल्या योग्यतेनुसार आपण काय करावं, तर आम्ही असं ठरवलं की सामाजिक उपक्रम करत असताना आपल्या व्यवसायातील नफ्यातील एक हिस्सा या उपक्रमांसाठी दिला गेला पाहिजे, म्हणून आम्ही गायींच्या अंत्यविधीचा उपक्रम ऑलरेडीच राबवत होतो. त्याचबरोबर मुलींना दत्तक घेण्याचं आम्ही ठरवलं आणि अशा अनाथ 100 मुली दत्तक घ्यायचा आम्ही संकल्प केला. त्यातील पहिली मुलगी ही कोल्हेवाडीची होती. त्यासाठी आम्ही कंपनीकडून तसेच आमच्या प्रत्येक सहकारी वर्ग, कामगार वर्गाच्या पगारातून काही रक्कम जमा करून यासाठीचा निधी गोळा केला आणि हा उपक्रम राबवला. त्यामध्ये 10 वर्षाच्या आतील ज्या काही मुली शेतकरी, शेतमजूर कुटुंबातील की ज्यांचे घरातील कर्ता पुरुष दगावल्यामुळं ज्या अनाथ झालेल्या होत्या अशांना दत्तक घेऊन आम्ही तो उपक्रम चालू केला. यामध्ये प्रामुख्याने काय अडचण होत होती की जर त्या अनाथ मुली त्या कुठंतरी अनाथ आश्रमात राहतील, कुठंतरी घरच्यांपासून बाजूला राहतील, यापेक्षा त्यांना त्यांच्या नातेवाईकांकडे राहण्याची सोय करून व त्यांना महिन्याकाठी वयाप्रमाणे उदरनिर्वाहासाठी काहींना 1000, काहींना 2000 व त्या वयाप्रमाणे आम्ही मदत दिली की ज्यातून त्यांच्या शिक्षणाचा, राहण्याचा, उदरनिर्वाहाचा खर्च होईल व तो निधी मिळत असल्यामुळं त्यांचे जे नातेवाईक आहे तेही त्यांना आनंदाने सांभाळतील. म्हणजे त्या मुलींना शिक्षणाची पण सोय झाली व घरच्यांचं प्रेम, संस्कार हे पण भेटतील याचा आम्हाला आनंद होतो आहे. तसेच हा उपक्रम आम्ही महाराष्ट्रभरामध्ये प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे आणि नाशिक जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यांमध्ये राबवला जातो व आजपर्यंत साधारणतः आम्ही 27 मुली दत्तक घेतलेल्या आहे. तर आमच्या सह्याद्रीमधील सर्व सहकाऱ्यांची इच्छा आहे की किमान आयुष्यभरामध्ये एक सामाजिक उपक्रम म्हणून जर आम्ही 100 मुली दत्तक घेऊन व त्यांचं शिक्षण, पालनपोषण जर व्यवस्थित केलं तर हे कंपनीकडून एक समाज उपयोगी सर्वात मोठं कार्य असेल व आपल्याला दुसऱ्या काही समाज उपयोगी कार्य करण्यापेक्षा ह्या अनाथ मुलांना, मुलींना, कारण लहान मुलं ज्या परिस्थितीत असतात त्यांच्या परिस्थितीला ते स्वतः जबाबदार नसतात, अशा निरागस मुलांची सेवा करण्याची देवाने आम्हाला संधी दिली. त्याचबरोबर सी न्यूजनी आम्हाला तो उपक्रम इतरांपर्यंत पोहोचून अशा अनेक मुलींपर्यंत पोहोचण्याची संधी दिली, त्याबद्दल मी उद्योग समूहाकडून सी न्यूजचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
कुटुंबातील मुख्य व्यक्ती दगावला तर ते कुटुंब निराधार होतं. अशावेळी या मुलांना कुठंतरी अनाथ आश्रमात राहण्याची वेळ येते. मात्र सह्याद्री ॲग्रोव्हेटची महाराष्ट्रभरामध्ये तालुकावार असलेल्या मार्केटिंग टीमच्या साह्यानं अशा अनाथ मुलांची सोय त्यांच्या जवळच्या पालकांकडे करून त्या पालकांना त्या मुलाच्या उदरनिर्वाहासाठी प्रति महिना 2000 रुपयांपासून पुढे खर्च कंपनीकडून महिन्याच्या 1 तारखेला दिला जातो. त्यामुळं त्या लहानग्यांना कुटुंब मिळतं आणि त्यांच्या पालनपोषणाचा आणि शिक्षणाचा खर्च सुटतो. त्या विभागातील कंपनी प्रतिनिधी त्या मुलांच्या घरी जाऊन त्यांची माहिती नियमित घेतात. ज्या मुलांचा वयोगट 10 वर्षांखालील आहे अशा मुलांना वयवर्ष 18 होईपर्यंत शिक्षणाचा खर्च करण्याची जबाबदारी टीममार्फत घेतली जाते. तर या उपक्रमाबद्दल पालकवर्गातून sahyadri agrovet कंपनीचं कौतुक केलं जात आहे.
हिचं नाव कृष्णाली शरद कोल्हे. माझ्या दिराची मुलगी, तिचे वडील वारल्यापासून ती त्याच्या आधीपासून पण ती माझ्याकडेच होती. पण मग वडील वारल्यानंतर तर ती खूपच बारीक होती, पण तिला माझी सवयच होती. मग त्यामुळं मग मी तिला सांभाळलं आणि मला पण दोन मुलं आहे, मला पण मुलगी नव्हती. मग त्यामुळं ती माझ्या कुटुंबामध्ये उलटं मला पण आवड वाटली बुवा तिला सांभाळायचं. आणि तिला पण असं आहे का कधी आठवणच येत नाही, ती या गोष्टीवरून कधी रडली पण नाही. मग त्यामुळं मी पण तिला खूप आपुलकीनं सांभाळते. आणि मग माझे दोन मुलं होती, मला पण असं वाटलं बुवा त्यांना बहीण नाही आहे. मग उलटा आनंदी आनंद झाला. आणि sahyadri agrovet संस्था मग त्यांच्याकडून आम्हाला मदत भेटली तिच्या शाळेसाठी. आणि त्याच्या अगोदर बाजार पण देत होते आणि आता पैसे पण देतात ते. तिचा खर्च कसा पण त्याच्यावर बुवा चालतो. आता आम्ही तर करणारच आहे, पण बुवा भेटतं तिला एक त्याच्यामध्ये मदत भेटते बुवा आम्हाला त्याच्यापासून. पण मग बुवा चाललंय तिचं एकदम छान झालं, ती आल्यापासून भारी झालं. गेले तिचे वडील पण तिला आठवलं नाही बुवा त्रास. तिला आमची सवय आहे, त्यामुळे तिला अशा काही गोष्टी आठवती नाही. sahyadri agrovet संस्था ह्या मुलीला त्यांनी मदत केल्यामुळं आम्हाला त्यांची खूप आभारी मानितो आम्ही. काय एवढं कोणी करू शकत नाही, पण त्यांनी खूप मदत केली ह्या मुलीसाठी.
मुलाचं नाव आहे आदित्य संदीप सोनवणे, मुलीचं नाव ईश्वरी संदीप सोनवणे, माझं नाव सविता संदीप सोनवणे, त्यांचं रावजी संदीप रावजी सोनवणे. त्यांनी पण आता करोनामुळं गेले, आता ते त्याच्यामुळं लोकांनी पण खूप मदत केली आणि शाळेतून पण थोडे महिन्याच्या महिन्याला पैसे येत्या, मला पण भेटत्या, पोरांना पण भेटत्या. त्याच्यावर थोडा आधार थोडा बरा झाला मला. आणि शेती पण कमी आहे आम्हाला पण, आणि मी रोजाने जाते कामाला. सह्याद्री कंपनीने त्यांनी पण त्यांना पण त्यांच्या पोत बातमी केली म्हणून त्यांनी पण थोडा आधार दिला मला, म्हणून थोडं बरं झालं.
माझं नाव मीराबाई तानाजी सोनवणे. माझ्या नाताचं नाव आहे ना आर्यन संदीप सोनवणे आणि नातीचं नाव आदिती संदीप सोनवणे. मला दोन एक नात आणि एक नातू आहे. बिगाभर तर शेती आहे आम्हाला, त्याच्यात काय होणार आहे. मोठा मुलगा कोरोनामध्ये गेला, मग आता तो कसा तरी आणून घालीत होता कुठंतरी कामाला जाऊन. मग आता तो नाही म्हणले आम्ही खायचं कसं. मग आम्हाला आहे ना सह्याद्री कंपनी आमच्या नाताला पैसे देते 1500 रुपये. त्यांनी आमच्या कुटुंबाची काळजी घेतली, त्याच्यासाठी त्यांचे आभार मानितो.
आपल्याला जे काही मिळालंय ते समाजानं दिलंय. उद्योगपती रतन टाटा, अजीज प्रेमजी यांना आदर्श मानून व्यावसायिक मिळकतीचा मोठा हिस्सा sahyadri agrovet कंपनी ही समाजकार्यावर खर्च करते. आजपर्यंत या उपक्रमामध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील 21 मुली आणि मुलांचा समावेश आहे आणि यापुढे देखील 100 मुलांचं पालकत्व स्वीकारण्याचा sahyadri agrovet टीमचा मानस आहे.
ज्या मुलांनाही आर्थिक मदत मिळते त्यांच्या देखील बोलक्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर आपले देखील डोळे पाणावल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारची मुलं जर असतील तर त्यांनी सह्याद्री ॲग्रोव्हेटशी संपर्क साधावा असं आवाहन उद्योजक नितीन हासे यांनी केलंय. sahyadri agrovet कंपनीच्या या समाजकार्याला सी न्यूज मराठीचा सलाम. Bureau report, C News Marathi, Sangamner.